अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. स्वागताध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी कुस्तीप्रेमींसाठी चांगल्या पद्धतीने मैदानाची तयारी केली आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत अत्यंत चुरस निर्माण करणारे सामने होणार आहेत. जिल्ह्यात नव्याने सुरू झालेल्या क्रीडा विकासाच्या पर्वाचे महाराष्ट्र केसरी स्पर्धा पहिले पाऊल आहे, असे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे. वाडिया पार्क येथे राज्यस्तरीय महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या मैदानाची पाहणी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे संतोष भुजबळ, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, दादा पांडुळे, शिवाजी चव्हाण, अर्जुन शेळके, युवराज करुजले, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्रकाश भागनगरे, पैलवान सुभाष लोंढे, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील आदी होते. तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाडिया पार्क येथील क्रीडा सुविधांसाठी 50 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यातील 20 कोटींचा निधी पहिल्या टप्प्यात प्राप्त होत आहे. यातून दर्जेदार सुविधा निर्माण कराव्यात, आवश्यकता असल्यास अधिक निधी देण्यात येईल, अशी ग्वाही नामदार विखे पाटील यांनी दिली. आमदार संग्राम जगताप म्हणाले की, अहिल्यानगरची महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या कुस्ती स्पर्धेत 800पेक्षा अधिक कुस्तीगीर, 150 पंच आणि 200पेक्षा अधिक पदाधिकारी स्पर्धेसाठी येणार आहेत. तसेच प्रेक्षकांना कुस्ती पाहण्यासाठी बसण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. या स्पर्धेत देशातील विविध भागातून मल्ल येणार आहेत.
एक आनंद आहे आमच्या आपल्या सर्वांनाच. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगला पुढाकार ह्या महाराष्ट्र केसरीच्या आयोजनाबद्दल घेतलेला आहे. यातून एक मागच्या काळामध्ये मला वाटतं 2 वर्षापूर्वी इथे हौशी कुस्ती स्पर्धा झाल्या होत्या. त्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी समारोपावर आले असताना आपण त्यांना मागणी केली की त्या स्वतंत्र कुस्ती स्टेडियम असावं, वाडिया पार्कची दुरुस्ती असावी. मला वाटतं राज्य सरकारनं आपला संपूर्ण 50 कोटी ना, 50 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला आहे आणि 20 कोटी रुपये त्यातले आता उपलब्ध होत आहेत. स्वतंत्र कुस्तीचा आखाडा तयार होतोय, स्वतंत्र बॅडमिंटन आणि टेनिस कोर्ट तयार होत आहेत, 400 मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तयार होतोय आणि आणखीन काही निधी लागला मिळेल ना. पण एक चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल नगरवासींच्या सेवेमध्ये आम्ही उपलब्ध करून देतोय. त्या दृष्टीने जे महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरत आहे ते त्याचं पहिलं पाऊल आहे.
29 जानेवारी 2025 रोजी सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत. आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे. 29 जानेवारी 2025 रोजी सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत. आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.